नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
बामणीत मुलींच्यानावे २ हजारांची ठेव, सरपंच अनुराधा पाटील यांचा नाविन्यपूर्ण उपक्रम. लेक माझी भाग्यश्री जन्मताच होणार सरपंच मानधनाची मानकरी. बामणी ग्रामपंचायतीचा नाविन्यपूर्ण उपक्रम. गावामध्ये जन्माला येणाऱ्या मुलीस तिच्या जन्मदिवशी तिच्या संगोपनासाठी सरपंचांच्या मानधनातून २,000 रुपयांचा धनादेश मिळणार आहे. बामणी गावच्या लोकनियुक्त सरपंच सौ अनुराधा मारुती पाटील यांच्या संकल्पनेतून मुलगी वाचली पाहिजे या भावनेतून स्वतःला मिळणाऱ्या मानधनामधून रुपये २,000चा धनादेश देण्याचा निर्णय सरपंच अनुराधा पाटील यांनी महिलांच्या संक्रांतीच्या हळदी कुंकू कार्यक्रमात केला. यावेळी राजे बँक चेअरमन श्री MP Patil, उपसरपंच श्री आनंदा पाटील, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक उदय तेली, व्यवसाय मार्गदर्शक समीर भोसले, तंटामुक्त अध्यक्ष राजाराम चौगुले, मोहिनी कांबळे, कोमल बुवा, रेश्मा मगदूम, सुनीता पाटील आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.